Kolhapur जिल्ह्यात अजूनही GBS रुग्ण आढळत आहेत. आजवर जिल्ह्यात 39 रुग्णांची नोंद झाली आहे. त्यापैकी 5 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 16 रुग्ण अजूनही उपचार घेत आहेत. त्यापैकी 5 रुग्णांची प्रकृती गंभीर असून त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलंय. या रोगाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग सज्ज आहे. पुण्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यात GBS रुग्णांची संख्या हळूहळू वाढतीये. गेल्या 2 महिन्यात Kolhapur जिल्ह्यात GBSचे 39 रुग्ण उपचारासाठी दाखल झाले होते. सोमवारी गडमुडशिंगी इथल्या 65 वर्षाच्या वृद्धाचा GBSमुळे मृत्यू झाला. आजवर या रोगानं मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या 5 झाली असून बहुतांश मृत व्यक्ती या 60 वर्षाच्या वरच्या आहेत. सध्या 16 रुग्ण उपचार घेत असून 18 रुग्ण बरे होऊन घरी गेलेत. उपचार घेत असलेल्या रुग्णांपैकी 5 जणांची स्थिती गंभीर असून त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलंय. जानेवारी महिन्याच्या तुलनेत फेब्रुवारी महिन्यात GBS रुग्णांची संख्या वाढली आहे. थकवा, हातापायात मुंग्या येणं, झिणझिण्या येणं हे या आजाराचं लक्षण असू शकतं. पायापासून त्याची सुरुवात होते, त्यानंतर ही लक्षणं हात आणि चेहऱ्यापर्यंत पसरतात. काहींना पाठदुखी होते, त्यामुळं स्नायू कमकुवत होतात, हातापायातील संवेदना जातात, श्वास घ्यायला आणि गिळायला त्रास होतो. या रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी नागरिकांनी स्वच्छतेवर लक्ष केंद्रित करावं. पाणी उकळून प्यावं, स्वच्छ आणि ताजं अन्न खावं, कच्चं आणि अर्धवट शिजलेलं अन्न खाऊ नये, तसंच उघड्यावरील पदार्थ खाण्याचं टाळणं गरजेचं आहे. दरम्यान CPRमध्ये GBS उपचारांसाठी 2 कक्ष उभारले असून आजवर GBSच्या रुग्णांसाठी 44 लाख रुपयांचे इम्युनोग्लोबिनचे डोस मोफत देण्यात आले आहेत.